तुला घरी बसायला काय होतं रे? घेतलं लागून पायाला इथं. हा चला आता असं चाललंय हळूहळू, है ना.
लय भारी चाललं.
चला आता जातो थोडा स्टंट करून घरी. असं काहीतरी झालंय आता हे राडा.
फक्त मला हे लय घ्यावं.
चला आता अशी काहीतरी झाली आपली ट्रॉली. अहो हे ना इथं फक्त एक बॉक्स पाडा तुम्ही इथं गोल, हा गोल बॉक्स पाडा आणि हे जाईन असं बघा.
हा पाळलं समजा. हा हा आणि
आणि याच्या साईजचा नट जर असला तर तो बघा, कारण की इथं पॅक करायला.
लगेच फिक्स कर आणि धरायचं ना असं करायचं त्याला.
हा हा ते करीन मी पुढचं, तुम्ही फक्त तेवढं मला करून द्या. मिरचीला औषध मारायला जायचंय आज, तेच हे करायचंय.
भात गरम करू का?
काय करा ना थोडं ते तिखट टाकून करा, जिरा मोहरी.
भात.
होय कलरची पिल्ल, कलरची पिल्ल ते गेले आता.
हा कोणते? हा ते कलर दिलेला आहे त्यांना, त्यांनाच कलर दिले ते.
हा ते पांढरे पिल्ल लय भारी कोंबडे होते त्याची. कोंबडा आपला तेच आहे ना, ह्यो आपला पांढरा कोंबडा आहे ना, ह्यो कलरचाच कोंबडा आहे. हे यांच्याकडूनच घेतला होता मी असं. हो ते इतका भारी झालाय. पण आता गेला तो एकटाच होता वाटतं. मला वाटलं त्याच्या मागून दुसरं कोणी त्याला आवाज आवाज दिला असता, बदकासोबत ते बी झाले असते मोठे राजा पिल्लासोबत. प्रणित पवारचं काम आहे ते, प्रणित पवारचं डायरेक्ट आट्या बसल्या त्याला.
असं घ्यायचं. हा हा
मी म्हणलं बाबाला, बाबा पाडा बॉक्स, बाब म्हणते तूच पाड. मग बा पाडलं बसत ते. ऐशा बा इतकं नाही आलंयस त्याला, इतकं नसतं आलंयच. असं भरलं का असं, हा फक्त असं टाकायचं. या पुढचं करा, फुल करा बस का.
हा राव,
दुसऱ्या झाडापर्यंत तर येतोय.
काय डोकं चाललेलं राव.
हा
हा सगळं द्यायचं औषध याच्यात टाकून आणि चालून द्यायचं दान का.
मग दुसऱ्या झाडापर्यंत तर आरामशीर येतो. फक्त त्याला चार्जिंगला लावा थोड्या वेळ, आंघोळ बिंघोळ करूच तर.
चार्जिंगला लावत त्याला.
मग त्याची कधी संपन काय सांगता येते.
त्याचं हे हे हा बेल्ट नीट करतो बंद.
बेल्ट नीट करा ना त्याचा.
दहा पंधरा.
सत्तर रुपयाच्या गोळ्या आणि साठ रुपयाचं दूध आणायचं. चला शेवगावला आता. आणि आपल्याला आहे ना ॲक्सेल बी नीट करून आणायचं. आपल्याला ट्रॉलीचं काम चालू करायचं आहे आता. ॲक्सेल नीट करून आणू, तिकडून आलो की मग खाली जाऊ. राहून द्या ना हे, हे बी धरा तुमच्याकडेच ठेवा.
घरातलं बंद पंधरा.
लय भारी होता तो ॲक्सेल, पण आता जिम त्यो जिमसाठी लय भारी आहे.
कोणतं? हा त्यो का घ्यायला अजून?
पण जाऊन द्या जिम काय लॉड आहे एक नंबर. वाकडा नाही ना पण
नाही
असलं तरी त्यात निघून जाईल नाही ना.
ते काय नाही.
चला याच्या मापाचे नट बघावं लागते ना आता आपल्याला. ते आटा आटा
नट बघायचे का मारे ते बोक्षे पाडून हे करा राव.
अहो बोक्षे पाडल्यावर मस्त होईल तुमचं, मस्त खरं आहे, पण नटाने एकदम पॅक होऊन जाईन.
हा
बोक्षे पाडल्यावर असं टाय टायर झालं की ते तार वाकायला किती वेळ लागणार आहे.
बर तो म्हणशील तर.
मग तुला घरी बसायला काय होतं रे? घेतलं लागून पायाला इथं. हा घरी बसायला काय होत तुला?
हा तर टाक जराशीक. हातावर दे. हा बस.
बरं झालं गाडी गाडीचं बिडीचं नाही खर्चटलेलं.
नाही, गाडीचं नाही, कुत्र्यानं धरलं. इकडे नको जाऊ. बैस जाय.
कुठं चालला आता?
बैस बैस, तिथं पाणी बिया प्यायला चाललं असं. नाही, बस आणि तिथं
हो
आम्हाला येऊ सर, बसा.
तेवढं एक एकच वाद झाला ना.
एक य- नाही, दोन्ही बी ना.
चला आता आणलंय रॉड, करू आता आपण.
जाऊ दे जाऊ दे, एक आहे. कोणाचं उघडा लोड रे.
चला बसलं चाक ॲक्सलला, आता घरी जाऊन बघू. इथं आहे ना क्वार्टर पिन घ्यायची एक आहे ना, क्वार्टर पिन घ्यायची एक, द्यायचं नेट लावून झालं काम. ॲक्सलचं काम झालं होतं बरं का. आता आहे ना पाईप बी घेतलाय, अँगल पण घेतलाय आता. आ. बाबा मस्त सोंग केलंय आपण आता. रॉड नाहीच आहे घरी. अँगल अँगल म्हणतात ना याला, अँगल.
हा, ये
हे दोन टाबर बी आपल्या सोबतच येतो.
कुठे?
हे काय
मी नेऊ का?
तुम्ही बसा बरं.
नाही नाही, मला काय म्हणायचं आबा, हे याला इथं
नको नको, ते जड होईल माग. तो पुढं एकचे काय आहे, चिंता नाही. चला आता, चला आता जातो थोडा स्टंट करून घरी. असं काहीतरी झालंय आता हे राड.
फक्त मला हे नाही घ्यावा.
गोल्या, अय गोल्या, अरे आम्ही का आणलंय बघ ना, एवढा मोठा स्टंट केलाय आम्ही. निघतो का आता? आपल्याला ट्रॉली बनवायची, ट्रॉली बघा बरं टाकून चाक टाक. हा बा ते बर काढू दे मला.
वरती घ्यायचे आणि काढून मग
निघली का? हम्म. टाका ती रिंग. हम्म. त्याला फाकावं लागल जरा, फाका
सोड सोड सोड.
फाकून घाला सटकन, ती लई बेकार असते ती लई.
थांब. एक बापाला आणि एक आईला.
आमच्याकडे गाडा बनवून भेटेल, संपला विषय. बारीक नाही पण
हा पडलं का डोक्यावर.
डोक्यावर नाक पडू फक्त भाऊ. आता काय ट्रॉली लावायची फक्त.
हम्म.
अ, आजी इकडे आहे ना.
एक वायसर अजून टाका.
लागत इकडे याला बाई.
हा मग मी तुम्हाला तेच म्हणलं, एक त्याच्यामुळेच घ्यायचं होतं मला.
हा याला नाही टाकलं राव, याला नाही.
त्याला बी लागेल इकडून जागा आहे. शावगल चक्कर झाली का बाराण्याचं एक घेऊन येऊ.
हा ना, हे जे आहे ना
त्याच्यामुळं हा
हे हे असं इथं पाहिजे.
त्याच्यामुळं नट म्हणत होतो मी, नटाने एकदम टाईट झालं असतं, पण आता एकदम भारी झालेलं आहे. आता अँगल बी आणलाय, अँगलचा चौरस कापायचा. आता ते पुढं काय तुम्हाला सांगेन मी हळूहळू सगळं.
चल बरं तिकडं.
मायामध्ये आज होऊन जाईन. आज जेवण करून जाऊ ना.
हा
बेरिंगची साफसफाई चालू आहे, याच्यातून बुडून घ्या. चला झाली साफ, टाका ग्रीस. त्याला असे चार भोक्षे पडले त्याला,
तिकडे जा. किती का पाळले तर चार काय.
त्यांनीच टाका ना आधी. पंक्चर बिमचर झाला असन. आता चाललोय फवारा मारायला मिरचीला. हे बघा यात खतं बितं घेऊन चाललोय. बाबा आता आहे ना तवर पीव्हीसी ते हे बघता करते नीट, तवर होतोय माझा आहे का नाही बाबा?
हा हा करतो.
फवारा होईल तवर स्लो. जीवामृत हलवायचं राहिलं नाही, हलवलं हलवलं.
पण नाही आलेलं आहे, हलवलं मी बी हलवलं.
कमन याय ना पाणी, कम याय ना पाणी.
पाणी येईल ना मग.
चला चला हळूहळू हळूहळू. फवारा टाकला का मग त्याला अवघड होईल, तुटून तो डायरेक्ट. त्याच्यामुळे म्हणलं हळूच घ्या. जाऊन दे जाऊन दे, टाक फुल भरा भरा भरा, बस बस बस. नाही करतायचं आहे ना सगळं पाणी कसं होईल. शेणावानी कलर आला झाल
आता हे तीन तर भलं हे किती याचं फवाऱ्याचं झालं हे.
किती
हा यो काहीच नाही झालं त्याला.
मग अजून दोन चार अजून टाका दोन.
आज हा मला हा एक एक ओळ घेतो का असे नाही घेता येत.
नाही नाही चला आता असं चाललंय हळूहळू है ना.
लय भारी चाललं.
चला घेतो हळूहळू करून मस्त पैकी. मग आता बाबा करते तवर ते नाळ्याचं काम. चला आता तिसरा फवारा भरलाय, औषध बी संपत आलंय. एक दोन तीन चार पाच सहा, सहा लाईनी झाल्यात. एका फवाऱ्याला तीन लाईनी हो राहिल्यात.
यात फवाऱ्याला तीन लाईन होईल. बर बर बरं औषध करू का?
हम्म आता एवढं आहे ना, तुम्ही गव औषध ना करू तुम्ही आहे ना, मग द्या ना टाकून याच्यात.
औषध करू का? अरे पाणी आहे म्हणून म्हणून.
किती राहिले पाईप आता?
दोन राहिले, ते एक आणि ते एक.
माझं उरकलं औषध, हे
बर बर.
काहीच नाही राहिलं आता याच्यात. कुठं कुठं घ्याय सांगा मला फक्त. चला आता नाळ्या बी झाली झाले बसून. काय झालं तुला बंटी?
कुत्रा आला.
कुत्रे कुत्र्यावानी आणि म्हणून कळते काय. चल चल बंडे.
कुत्रे नाही केलं. चला.
आता हे टाकलं इथं, त्याचं माप मोजमाप करतो आणि मग डायरेक्ट कापून वेल्डिंगवाल्याकडे नेतो. आता मोजमाप कसं करावं मला जरा कॅल्क्युलेट करावं लागेल, कारण की ना एकच जीव करायचा यात सगळ्याचा, कापत बसायचं नाही. हे फक्त आहे ना ही साईड कापायची अशी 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 आणि हे वाकवायचं, हे हे असं नाईन्टी डिग्रीला घ्यायचं, असं करायचं आहे. बघू आता ते कसं आहे. असं पट टेप ठेवलाय, अशी काहीतरी ट्रॉली बनवायची. हे आहे ना इथं एक असा पीस बसवायचा आणि पुढचं आहे त्याच्या सगळं पाईप बरोबर आपल्या पाईपात होऊ राहिलंय.
मग होऊन जाईल तुमचं.
घ्यायचं का कापायला मग?
हा, मग याचं माप किती आहे?
हा
तीन का चार आहे?
तीन घेतलं का ते साडेतीन काय बरोबर आहे बघा.
हे तीन. हा, नाही नाही, साडेतीन जाऊ दे.
गोणी बसन ना आपली अशी आडवी?
किती कमी बसेल गोण्या बसते आता.
हा हा, मग काय टेन्शन नाही, भरल्यावर बसली पाहिजे फक्त.
अशी बसते ना अशी बसते. हा, भरलेलंच ना मग.
हा ओके, काय टेन्शन नाही. आता असं कापलंय आपल्याला फक्त नव्वद डिग्रीमध्ये घ्यायचंय. आता एकशे ऐंशी डिग्रीमध्ये झालंय, याच्या आर अजून कापायचंय आपल्याला. अजून घे नाही असं असं कापतो आता. बघा हे नाईन्टी डिग्री पुरं वाकलंय, आता ते एक वाकायचं फक्त आपल्याला. या बाबा. चला आता अशी काहीतरी झाली आहे आपली ट्रॉली. आता अजून वेल्डिंग बिल्डिंग नाही मारली बरं, ते वेल्डिंग मारायची आहे. बाबा गेले होते विचारायला, पण ते वेल्डिंगचं दुकान बंद होतं. असं होणार आहे काहीतरी. आता हे खाली गेलंय बरं का, याला मस्तपैकी आपण खाली खाली ना असं रॉड लावून ॲक्सल तिथं लावणार आहे आपण. बाकी मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ट्रॉली. आता झालेली आहे रात्र, आता करतो काम बंद. मला शॉर्ट व्हिडिओ बी बनवायची आहे. तर तुम्हाला वाटत असेल हे लय कंक्लुजन केलंय आणि लय वाकडं तिकडे केलंय, पण काय एवढं केलेलं नाहीये. डोक्यात चाललं होतं खेळ सगळा, बाबा सांगत होते तसं तसं आपण करीत गेलो. मस्तपैकी झालेलं आहे आता. कस झाली पण बाबा?
भारी झाली आता.
भारी झाली ना. आता फक्त वेल्डिंग मारायची मस्त.
काय दिलं पीठ?
का पेटलं गाडी इकडं काय.
गवत पेटलं.
चला आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, ट्रॉली आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, बाय. आणि उद्या आपली ट्रॉली पूर्ण होणार आहे, उद्या तुम्ही सगळे बघायला या.